आमच्या बिंदोला नाव होतं बाजीराव सरकार कोशाने karjat. फक्त बलदुरी साईड डावी दोन मधले 11,000 बरोबर जोर झाले. नको दही शरद काय कारणास्तव रद्द केले बघा. ओळख निघाल्यामुळे बघा काही कारणास्तव शर्ती रद्द करावं लागतं. धन्यवाद.
चला जमलेल्या गाड्या सर्व खाली पायथ्या जाऊ द्या.
गाडी सुटते बघा बिंदोरची कृपया.
चल पायथ्याला गाडी आली वा.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे बघा. तिकडे महबूब पळतोय, इकडे सुंदर गाडी पळते. दोन गाड्यामध्ये लढत आहे. सुंदर गाडी पळते बघा तिकडं.
पायथ्या शर्यत आली बघा.
चंदू ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व
ना आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद उमेश मते यांचा सुंदर ना नाथा फडके यांचा.
बघा. सुंदर गाडी पळवली चंदू ड्रायव्हर डोंगर नावेकरांनी. उमेश शेठ मते आणि मनीष शेठ माली चौकरांचा सुंदर पळाला, सुंदर सोबत पळाला. नाथा शेठ फडके विगरकरांचा महबूब. चला सुंदर गाडी पळाली महबूबाने, सुंदरची गाडी. अजय ड्रायव्हर खाली चला. आणि आता एकच नाव बिंदोरलाय बाजीराव सरकार कोशाने फक्त बलदुरी साईड डावी दोन मधले 11,000 रक्कम आहे. बिंदोड बिंदोड बाजीराव सरकार कोशाने karjat फक्त बलदुरी साईड डावी दोन मधले 11,000 रक्कम आहे.
चला जमलेल्या गाड्या जाऊ द्या, सर्व गाड्या खाली जाऊ द्या. तिकडे बघ, तिकडं
हो धाग्यावरचे वयस्कर मंडळी तुम्हाला विनंती आहे, कृपया मागे सारखं मागे या, धाग्यावर नका थांबू. आपल्या गाडी चुकवता येणार नाही, गाड्या स्पीडने येत आहेत. धागेवरचे वरिष्ठ मंडळी जरा सरका मागं आपण.
जाग्यावर कोणी थांबू नये. प्रत्येक मैदानामध्ये मी सूचना करतो, दोरा पंचाजवळ जरा सावधतेने वागा. गाडी एकात येते.